नैसर्गिक नियमानुसार आपण समूह करून राहायला लागलो, मात्र आपल्यातून जो निवडून येणारा किंवा आपण ज्याला समूहाचा अध्यक्ष बनवतो, करता धरता बनवतो, तो आपल्या सगळ्यांनाच आवडतो असं नाही. त्यामुळे नंतर हळूहळू राजेशाही पद्धत आली आणि राजेशाही पद्धतीनंतर लोकशाही पद्धत आली. आता लोकशाही पद्धतीत आता माणसं म्हणजे त्या प्रदेशाचे नागरिक हे तिथलं मतदान करून आपला राजा निवडत असतात. त्याचाच भाग म्हणजे लोकसभा निवडणूक. आता ही लोकसभा निवडणूक जर आपण पाहिली तर अधिकाधिक गुंतागुंतीची होत चालली आहे. मराठवाड्यामध्ये तर आणखीच जास्त ती गुंतागुंतीची पाहायला मिळते. यामध्ये एक मतदारसंघ असा आहे की तो मतदारसंघ अचानक चर्चेत मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. त्याचं कारण एक विशेष आहे, कारण या मतदारसंघातून एक हवामान तज्ज्ञ निवडणुकीच्या रिंगणात उतरताना दिसतोय. आता लोकसभा मतदारसंघ कोणता आहे तर तो आहे parbhani. आता परभणीची जर समीकरणं आपण पाहिली तर आधीच ती गुंतागुंतीची होती. त्यामध्ये काय काय घडामोडी झाल्या हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण आता पंजाबराव डख हे आल्यानंतर आणखी काय काय होऊ शकतं आणि ते जे दावा करतायत त्यांनी आतापर्यंत केलेला हवामानाचा दावा खरा ठरलाय, पण आता निवडणुकीच्या संदर्भात ते जे विजयाचा दावा करतायत तो खरा ठरू शकतो का, यासाठी त्यांची रणनीती काय असेल, यासाठी कोणते पक्ष त्यांना पाठिंबा करू शकतील का, या सगळ्या गोष्टींवर चर्चा करू या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आता Parbhani Loksabha मतदारसंघाचा जेव्हा केव्हा विषय निघतो तेव्हा बंडू बॉस हे आपल्या नजरेसमोर येतात, कारण इथलं जो एकंदरीत राजकारणाचं वलय जर आपण तपासलं तर इथं शिवसेनेचं एक मोठा मतदार वर्ग पाहायला मिळतो. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून छत्रपती संभाजीनगर आणि परभणीकडे मोठ्या प्रमाणात पाहिलं जातं. आता जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हा साहजिकच अनेक जण शिंदेसोबत गेले, पण संजय जाधव हे जागेवरच राहिले, निष्ठावंत म्हणून त्यांच्याकडे पाहिलं गेलं आणि अर्थातच महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर आता महायुतीकडून इथून कोण उभं राहील या प्रमाणातही मोठी चर्चा सुरू व्हायला लागली होती. आता ही चर्चा कशी असू शकते, ही चर्चा जर आपण पाहिली तर अनेक नावं पुढे येत होती. मध्यंतरी महादेव जानकर आणि शरद पवार यांची जी भेट झाली त्या भेटीनंतर परभणीचं गणित बिघडू शकतं अशी चर्चा सुरू झाली होती, कारण माढ्याची जागा देण्यासाठी महाविकास आघाडी विशेष म्हणजे शरद पवार कुठेतरी सहमत झाले होते असं दिसून येत होतं. पण दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी गेम पलटला आणि फडणवीसांनी डाव टाकला, महादेव जानकरांना आपल्यासोबत ठेवलं. त्याच्यानंतर अनेक तर्क वितर्क विणले गेले आणि महादेव जानकर यांना माढ्यातून जागा मिळू शकते, बारामतीतून मिळू शकते की परभणीतून मिळू शकते, हे तिन्ही शक्यता पुढे यायला लागल्या. पण सरते शेवटी ही जागा त्यांना, परभणीची जागा महादेव जानकर यांच्या हातात आली, त्यांना उमेदवारी जाहीर झाली. आता महादेव जानकर हे धनगर समाजाचे प्रतिनिधित्व करत असले तरी त्यांचा एक मोठा वर्ग आहे, एक स्वतंत्र मतदार वर्ग आहे.
ते लक्षात घेता त्यांच्या विरोधात जे बंडू बॉस आहेत त्यांची ही वेगळी छबी आहे. अशामध्ये वंचित बहुजन आघाडी काहीतरी वेगळा निर्णय घेईल याकडेही सगळ्यांचं लक्ष होतं. मध्येच पंजाब डख जे हवामान तज्ज्ञ आहेत, अनेक वर्षांपासून ते अभ्यास करता हवामानाचा आणि आपल्या हवामानाच्या अभ्यासावरून शेतकऱ्यांना हवामानाची माहिती देऊन ते मदत करतात. आता हे जर पाहिलं अर्थातच यामुळे समाज माध्यमांवर त्यांची एक वेगळी छबी आहे, त्यांना प्रसिद्धी मिळाली आहे. आता या सगळ्याचा वापर ते कसा करतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पण आता त्यांनी जी भूमिका मांडली त्यांचं म्हणणं असं होतं की प्रकाश आंबेडकर, MIMचे नेते इम्तियाज जलील आणि मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन या तिघांच्या पाठिंब्याने मी निवडणूक लढवणार आहे. अर्थात parbhani मतदारसंघातून या तिन्ही समूहाच्या वतीनं जर पाठिंबा मिळाला, मतदारांचा जर पाठिंबा मिळाला तर निश्चितच समीकरणं बदलू शकतात असंही बोललं गेलं. पण लागलीच आता वंचित बहुजन आघाडीने उबाळे यांना तिकीट देऊन त्यांना उमेदवारी दिली आहे, त्यामुळं त्यांचं म्हणजे पंजाबराव डख यांचे जो काही अनुमान होता, जो अंदाज होता तो कुठेतरी आता फिसकटला आहे का अशी चर्चा सुरू झाली. मात्र दोन पर्याय त्यांच्याजवळ अजूनही आहेत, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील हे यांचा जर पाठिंबा त्यांना मिळाला तर निश्चित समीकरणं बदलू शकतात. पण याची शक्यता आता तरी कमी दिसते, कारण प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील यांची जी आतमधून आपण युती पाहिलेली आहे, एक छुपी युती आहे का असाही प्रश्न अनेक वेळा उपस्थित होतो. आणि परभणीचा जो वंचितने उमेदवार दिला आहे तो मराठा समाजाचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे parbhani मतदारसंघावर मनोज जरांगे फॅक्टर चालू शकतो आणि तो चालण्याची शक्यता दाट आहे असंही दिसतंय. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवाराला ते पाठिंबा देतील की पंजाबराव डख यांना पाठिंबा देतील हे पाहणंही उत्सुकतेचं होणार आहे. पण या सगळ्यांमध्ये नेमकं काय गणित होऊ शकतं, या तिन्ही समाजांचे जर मतदान त्यांना मिळाले तर परिस्थिती बदलू शकते, पण असं खरंच होऊ शकतं का, वंचित असं होऊ देईल का? आणि अर्थातच जे विद्यमान खासदार आहे त्यांची रणनीती पाहता, जे भावनिक राजकारण आहे, जी मिळणारी सहानुभूती आहे ते पाहता त्यांच्या हातातून मतदार निसटेल का, याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.